नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर शारदा, Durvankur Panchakarma आणि वंध्यत्व निवारण केंद्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे Ovarian Cyst. खूपशा महिला किंवा मुली खूप घाबरतात जेव्हा रिपोर्ट येतो समोर त्यांच्या Ovarian Cyst आहे, सोनोग्राफीमध्ये समजतं आणि मग त्या घरी पोहोचण्याच्या आधीच गुगल वगैरे करतात आणि बघतात की Ovarian Cyst म्हणजे काय, आता आता काहीतरी झालंय मला गंभीर किंवा मला नक्की कॅन्सर झालेला असणार, इथपर्यंतच्या शंका त्यांच्या मनात येऊन जातात. तर मैत्रिणींनो, त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे की असं घाबरण्यासारखं अजिबात नाहीये. सिस्ट म्हणजे काय, तर एक पाण्याने भरलेली गाठ, ती काही मांसल नसते, पाण्याने भरलेली असते. तर कदाचित नॅचरली ज्या ज्यावेळेस तुमची पाळी येणार आहे त्यावेळेस ती आपोआप डिझॉल्व्ह होऊन जाते, आपोआप निघून जाते. मोस्ट ऑफ the ऐंशी टक्के पेशंटमध्ये ती आपोआप डिझॉल्व्ह होत असते, अगदीच वीस टक्के पेशंटमध्ये ती डिझॉल्व्ह होत नाही. तर कोणत्या डिझॉल्व्ह होऊ शकतात आणि कोणत्या होणार नाही हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर त्याचे चार प्रकार आहेत. एक असतं फॉलिक्युलर सिस्ट, की ज्यावेळेस फॉलिकल बनत असतं, अंड बनत असतं, त्यावेळेला ते पाळीच्या चौदाव्या ते पंधराव्या दिवशी ते स्वतःहून फुटत असतं. तर ज्यावेळेस फॉलिक्युलर सिस्ट बनतं तर त्यावेळेला ते अंड फुटत नाही, ते तसंच त्याचं सिस्टमध्ये रूपांतर होतं, म्हणजे पाण्या पाण्याची गाठ तयार होते अंड फुटण्याच्या ऐवजी, त्याला म्हणायचं फॉलिक्युलर सिस्ट. तर त्या ज्यावेळेस तुमची पाळी येणार आहे त्यावेळेस ते आपोआप ते डिझॉल्व्ह होणार आहे. दुसरं असतं कॉर्पस ल्युटियम सिस्ट, की ज्यावेळेला कॉर्पस ल्युटियम हे अंड फुटल्यानंतर, समजा एखाद्या स्त्रीचं अंड फुटलं त्यानंतर कॉर्पस ल्युटियम बनत असतं, कॉर्पस ल्युटियम मधनं प्रोजेस्ट्रॉन हार्मोन तयार होत असतो. तर त्यावेळेला ज्यावेळेला हे कॉर्पस ल्युटियम श्रिंक व्हायला पाहिजे, म्हणजे प्रोजेस्ट्रॉन तयार व्हायला झाल्यानंतर जेव्हा पाळी येते त्यावेळेस ते आकसलं जातं, श्रिंक होतं, तर ते न आकसता त्याच्यामध्ये पाणी भरलं जातं, एक फ्लुइड भरलं जातं, त्याला म्हणायचं कॉर्पस ल्युटियम सिस्ट. तर ते सुद्धा ज्यावेळेस तुमची पाळी येईल त्यावेळेस ते आपोआप डिझॉल्व्ह होऊन जाणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, जर तुमचं फॉलिक्युलर सिस्ट असेल किंवा कॉर्पस ल्युटियम सिस्ट असेल तर घाबरून जाऊ नका. घाबरण्यासारखं कुठलं असतं तर चॉकलेट सिस्ट, की ज्याला आपण एंडोमेट्रिओमा देखील म्हणतो, की जे एंडोमेट्रिओसिसचा जो टिश्यू आहे तो ॲबनॉर्मल ओव्हरीमध्ये जर ग्रो झाला, तिथे जर तिथे ब्लिडिंग झालं, एंडोमेट्रियम म्हणजे काय, पाळीचा थर, तर पाळीचा थर म्हणजे तो लाल असणार, तर तो ओव्हरीमध्ये काय करतो की लाल रंगाचं सिस्ट बनवतो, लाल रंगाचं फ्लुइड तिथे तयार होतं आणि ते फ्लुइड बाहेर पडू शकत नाही म्हणून ते खराब रक्त साचत जातं, त्याला म्हणायचं चॉकलेट सिस्ट किंवा एंडोमेट्रिओमा. तर तिथे मात्र तुम्हाला खूप पेन होतं, खूप वेदना होतात, खूप ठणक लागतो, थंडी वाजून येते, ताप येतो, त्या बाजू जिकडून चॉकलेट सिस्ट तयार झालेला असतो तिकडून तुम्हाला खूप दुख दुखू शकतं. तर अशा वेळेला आपण लॅप्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीद्वारे ते सिस्ट तुम्ही काढू शकता. परंतु हे सिस्ट वारंवार तयार होतं तर तुम्ही लॅप्रोस्कोपी तरी किती वेळा करणार? जेव्हा एखादी अत्ययिक अवस्था आहे, जेव्हा अगदीच ऑपरेशनची गरज आहे, तर जरूर लॅप्रोस्कोपी तुम्हाला करण्याचा सल्ला दिला जाईल किंवा दिला जातो, आम्ही सुद्धा करतो. परंतु मला असं म्हणायचं की हे चॉकलेट सिस्ट तुम्हाला वारंवार येऊ नये किंवा लॅप्रोस्कोपीच्या ऐवजी ते नॅचरल वेने बरे होतात का, आयुर्वेदातनं बरे होऊ शकतात का, याचा आपण विचार करायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सिरप खदिरारिष्ट, सिरप रुबी क्लीन किंवा सिरप महामंजिष्ठादी काढा, सिरप एम टू टोन किंवा सिरप रेस्टोन अशा प्रकारची तुम्ही औषधं घरी घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त त्रास होत असेल तर एखाद्या डॉक्टरांचा आधी सल्ला घ्या, कारण चॉकलेट सिस्टमुळं बऱ्याच वेळेला वंध्यत्वाचा देखील सामना आपल्याला करावा लागतो. तर डॉक्टर ठरवतील की नेमके उपचार काय करायचे आहे. घरच्या घरी तुम्ही मैद्याचे पदार्थ बंद करा, बेकरीचे पदार्थ बंद करा, जास्त वजन वाढू देऊ नका, घरचा सकस आहार तुम्ही घ्या आणि जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तुम्हाला मला भेटायचं असेल तर मी पुण्यामध्ये शुक्रवार, शनिवार आणि रविवार खराडीमध्ये उपलब्ध असते. तुम्ही आमच्याकडेही तपासायला येऊ शकतात. आपण आयुर्वेदातनं.